प्रज्ञेशला मी हे औषध आणायला लावलं होतं, मिनरल मिक्सचर आहे, अर्धा किलो आणलंय बरं का सध्याला. बघू आता याचा रिझल्ट कसा आहे काय आहे. की आपल्या कोंबड्यांना आलाय CRD रोग, त्यांना आहे ना औषध आणून त्यांना आजच्या आज पाजावं लागेल, त्यांचं आज करावं लागेल, कारण की ना लय कुचामल्यावानी बसल्या त्या, कारण की तिकडून आणलं वातावरण चेंज झालं सगळं, मग ते वातावरण चेंज झालं का हे रोग येत असतो. उन्हाळ्यातून पावसाळ्यात गेलं, पावसाळ्यातून हिवाळ्यात आलं, असंच असतं ना. हां, पावसाळ्यातून हिवाळा आणि हिवाळ्यातून परत उन्हाळ्यात गेलं का हे रोग येतच असतेच. ते आता त्यांना पहिलं औषध आणतो आणि त्यांचं मिटून टाकतो पहिलं, म्हणजे कामच ओके होऊन जाईल. रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. काल आहे ना इतका भंगार दिवस होता, इतका भंगार म्हणजे काय सांगावं. आपले एक शेळी दगावली काल. काल आहे ना तिने मका खाल्ली होती आणि मकावरती पाणी पिली आणि तिने रवंतच नाही केला, तिचं पोट फुगलं, तिच्या पोटात आहे ना पाणी जमा झालं होतं आणि त्याच्यामुळं ती काल दगावली. मका आणि मी पेंड यासाठी खाऊ घालीत होतो की बाबा आपल्या आहे ना 3-4 पाठी जरा कमी हाईटच्या आहेत, बारीक दिसतात, त्याच्यामुळे आहे ना म्हणलं त्यांना खुराक दिला का टपाटपा वाढते त्या, पण हे उलटच काहीतरी राडा झाला. एक दादा आला होता आणि त्या दादानी औषध लिहून दिलं होतं बाबाला. बाबा ते औषध कशाचं होतं?
पोटरंग काय म्हणले हो ते?
नाही नाही, कशासाठी होतं ते?
वाढीसाठी.
वाढीसाठी औषध होतं ते, म्हणजे झटपट हाडबिडाची वाढ व्हावी त्यासाठी.
हो, झटपट वाढ.
तर तेच आता औषध मी बघतोय, शेवगावला चाललोय, बघतो भेटलं तर घेऊन येतो, बघू त्याचा रिझल्ट तरी काय आहे काय नाही. औषध नाही, एक टॉनिक म्हणू आपण त्याला, औषध म्हणजे आजाराचं असतं, बघू ते भेटतं का नाही. हा
दिवस नव्हता बोलतो.
बाबा म्हणते दिवस नव्हता बोगस, वातावरणच बोगस होतं, तर काय जे व्हायचं ते होतच असतं. चला मी बघतो भेटतं का नाही शेवगावला. आता मस्त खाऊ राहिल्या शेळ्या. आता आहे ना याच्यातले मोजक्या पाठींला द्यायचं बरं का, बारकाले 2 पाठी आणि ज्या हाईटला कमी आहेत ना त्या, आणि काल जी शेळी हे झाली ना दगावली ना तिच्या 2 बहिणी, त्यांनाच द्यायचं आहे औषध, बाकी कोणाला नाही द्यायचं मग, कारण की बाकी ज्यांची हाईट बरीचशी भारी आहे. चला बघू आणून काय काय रिझल्ट आहे काय नाही त्याचा, एक आठवड्याभरात आपल्याला कळूनच जाईन. असं तर दादाच म्हणलाय आठवड्याभरात रिझल्ट कळून जातो. नेमकी शेवगावला गेलो आणि मोबाईलची चार्जिंगच संपली. औषध आणलंय मी इथं. याची आहे ना प्राईस किती पडली मला, 380, लय महाग औषध आहे भाऊ. आणि 250 मध्येच आहे, 5 ml प्रत्येक शेळीला द्यायचं आहे, जे हाईटला बारीक आहे वगैरे तिला सगळ्याला भारी आहे औषध. बोवी काइंड म्हणून आहे, बोवी काइंड. हा हा तुमच्यासाठीच आणलंय, तुमच्यासाठीच आणलंय ना, टेन्शन घेऊ. बघू काय रिझल्ट आहे काय नाही. 250 ml आहे आपल्याला आहे ना सगळ्या 5 पाठींला द्यायचं आहे आणि ते 4 पाठींला द्यायचं आहे, एका बोकड्याला द्यायचं आहे. आता ही जी पाठ दिसती ना, हिला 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 याला यो याला अशा आहे ना या द्यायचं आहे. म्हणजे आपलं आहे ना दिवसाचं 25 ml जाईल असं 10 दिवस पूर्ण असं औषध आहे.
बघू याचा रिझल्ट कसा आहे काय नाही, आणि जर चांगला रिझल्ट भेटला तर मग दर महिन्याला एक बाटली चारवायला काय हरकत नाही आपल्याला. आता या मोठ्या शेळीचं बी काय टेन्शन नाही एवढं, की प्रज्ञेशन ते नगरवरून येऊ राहिलेत. नगरला आहे ना मस्त मिनरल मिक्सचर भेटतं, वास नाही येत त्याचा, तिच्यासाठी भारी आहे ते, जे मोठ्या शाळेत त्यांच्यासाठी भारी आहे. चला याला काय म्हणणं आहे याचं, तुला बाटूक देऊ होय. आता मुरली बाबाकडे गेलो होतो, बाटूक आणलंय, तर ते आता बाटूक मागू राहिल्यात. कुट्टी करून देईन, कुट्टी करून देईन. बाबाच्या शाळेला गोळ्या आणल्या, 3 दात लागले. काल आपण म्हणलो 2च, 3 दात आहेत. सकाळी डॉक्टर म्हणला 3 दात आहेत, 3. हा तुमच्या गालाला काय झालं? गाल का लाल लाल झाले तुमचे? आज सुजले काही, उन्हानी झाले काही? हे झोप नाही म्हणून ते औषध आणलं त्याने सांगितलेलं.
झोप नाही, झोप. बघितली ना.
बघू आता कसा रिझल्ट आहे याचा कसा नाही. छोटंच आणलंय, हे बघा प्राईस. छोटं याच्यामुळे आणलं की बाबा नको जास्त पैसे जायला, जर रिझल्ट नाही भेटला तर, जर रिझल्ट भेटला तर मग मोठं आणायला काय हरकत नाही. मग ते मोठं घेतलं का प्राइसिंगमध्ये कमी पडतं. छोटं जसं जसं छोटं घेऊन आता याचं जसं 100 mlचं होतं ते होतं 180ला आणि 340ला एकच पडतं का नाही, 20 रुपये कमी पडते. म्हणजे बघा तुम्ही किती फरक पडतो भयानक. राजहंस मस्त पाहू राहिलेत आता पाण्यात, कालपासून त्याला आनंदात येत. मागं पण एक झालं का एक दुखणं चालू आहेत बाबा. आता बघा ही शेळी ढेंडाळायला लागली, काय याच्यात काय नाही खाते, कशी ढेंडाळायला लागली आता. तिला एक गोळी पाजावं लागन आला. एक झाले की एक दुखणं चालू आहे भाऊ, एक झालं की एक दुखणं चालू आहे, काय करावं काय नाही. बरं आता मी हिरवा चारा बंद केलाय, कुट्टी टाकली ती सकाळी, तरी पण जंत बाहेर पडू राहिले काय काय माहिती ते पण कळा ना मला. चला हिला धुवून काढतो मी आता आणि गोळी पाजवतो पहिली. बोला तुला प्यायचं, तुला प्यायचं झालं हे पिऊन सगळं. अरे माकड आलं माकड, कुठं चालला पहिलवान? वालनी रे, कुठं चाललं काय माहिती, गाड्याच्याच मागं लागलं ते. हरल हरल काय काय माहिती, त्याच्यात झुंड बसून हरल ते गेलं तिकडे लिंबावर. काय म्हणला
एवढं अंतर बास का मधी एक.
हे असं एक करतेत ना क्रॉस, हा बाद झालं तेवढाच.
हा पण मधी बार.
प्रज्ञेश बनवतोय आता कटाना, काय माहिती कशी बनवतोय काय नाही काय माहिती.
अरे जोरात.
अगर मी काल तुम्हाला काल आलेला आहे प्रज्ञेश, काल सांगायचंच राहिलं माझा अवतार. चला दूर हे करा, काम करत होतो, काम चालू होतं. प्रज्ञेशला मी हे औषध आणायला लावलं होतं, मिनरल मिक्सचर आहे, अर्धा किलो आणलंय बरं का सध्याला. बघू आता याचा रिझल्ट कसा आहे काय आहे. आणि जे आपलं औषध आहे ना त्याचा पण रिझल्ट आपल्याला बघायचा आहे की बाबा नेमकी काय विषय काय नाही. आपल्याला 10-15 दिवसात रिझल्ट कळून जाईल, कारण की 10-15 दिवसात हे दोन्हीसुद्धा औषध संपून जाते. आता हे मी सगळ्या शेळ्यांना देणार आहे, मोठाल्या वगैरे सगळ्या. आणि जे ते काल आणलं ना ते फक्त आपल्याला 3-4 पाठींना द्यायचं आहे, बारकाल्या बिरकाल्या सगळ्या धरून, मोठाल्या सोडून. आता आहे ना विषयात झाला की आपण त्या दिवशी जे कोंबड्या आणल्या होत्या ना त्यांना झालाय CRD नावाचा रोग, त्यांच्यासाठी आता औषध आणायचं आहे. नुसते औषध आणून राहिलो कालपासून मी. आता यांना औषध लवकरच आणावं लागेल, कारण की आहे ना जर औषध नाही दिले तर कोंबड्या आहे ना अशा कुचामल्यावानी बसल्या, तुम्हाला त्या तिथं दिसत असते त्या बघ कशा कुचामल्यावानी बसल्यात. आहे ना औषध जर नाही दिले ना तर मरून पडते, आणि त्याच्यामुळे त्यांना टप्प्याने औषध देतो. त्यांचं आधी आवरतो, हे नंतर चालू केलं तरी जमून जाईल, उद्या चालू केलं तरी जमूनच जाईल. सोमवारपासून चालू करतो, मग बघू रिझल्ट कसा आहे कसा नाही, मग जास्त आणता येईल आपल्याला. आता या शेळ्यांना काहीतरी खायला टाकावं लागेल पहिलं मला. तसं आणलं इथं आंब्याचा पाला, ते देतो टाकून. अरे आवर ना प्रज्ञेश, येऊन लवकर जाऊन. झाली झाली कटाना झाली. चला आता चाललोय घरी, औषध घेतलंय. प्रज्ञेश कुठे औषध? प्रज्ञेशकडे औषध आहे गाव. सगळे औषध वगैरे घेतलेत आता. 1 लिटर मध्ये 2-3 ml टाकायचे, तर आपण 2-4 लिटर पाणी भरणार आहे, त्याला 5-6 ml देऊ टाकून ओके मध्ये. आणि सलग 3-4 दिवस द्यायचंय. बघू आता सकाळपासून आहे ना कोंबड्या तहान आलेल्या आहेत बरं का, म्हणजे आताच सोडल्या नाही, बाहेरच आहेत सगळ्या कोंबड्या. देऊ हे पण लय आरडू राहिले आता, यांना बी काहीतरी टाकावं लागेल खायला. खायला टाकून गेलतो तरी पण आरडा त्यात. हे इथं अशा सगळ्या कोंबड्या कुचामल्यावानी झालत्या. आता मस्तपैकी आहे ना पाणी भरू, बाबाला पाणी भरायला लावलं तिथं आहे ना सगळं त्यांचं खायचं प्यायचं सगळं वर दिलंय ठेवून. आणि याच्यात आहे ना 1.5 लिटर पाणी बसतं, एका 1.5 लिटर एका 1.5, मग ते मस्तपैकी दिलं ठेवून. सगळ्या तहान आल्या आहेत आता, सगळ्या आहे ना सकाळपासून बाहेर आहेत, त्याच्यामुळं पाण्यावर पाहिले तुटून पळत्या त्या ओके मध्ये. सगळ्या आता कोंबड्या मस्तपैकी कोंडल्यात.
चला तिकडे ती यात लवकर पटकन.
हे चला चला चला, ह्या कोंबडीला आहे ना जरा लईच झालं दुखणं दाखवा, लईच डोळे झाकल्यावानी होती.
ती
दिलाय आता औषध तिला.
लई कोकण बेकार आहे ये.
काय दिलं?
मग हात चेंगरीला.
चला आता पाण्यात ठेवूया, इथं भांडे धुवून ठेवलेत मस्तपैकी.
ती वर्ल्ड ती कोणती, ती वर्ल्ड ती कोणती?
कोणती अजून ही एक येड्यावानी करू राहिली का?
नाही नाही नाही, ती राहू दे, गुचकी लागल्यावानी करते ती, तिच्यावर ध्यान ठेव आणि तिला पाजव आहे.
बरं बरं थांबा आता आधी हे करू आपण. बस बस झालं, बस झालं पाणी, बस झालं, बस झालं पाणी. चला रे, चला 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 चला, प्या प्या पाणी प्या, पाणी ठेवलंय आता. गर्दी करा पाण्याला, चला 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 चला. कुठे दुखणे भुकणे, चलो चलो पाणी पिओ भाई, पाणी पिओ तुम. हा घ्या सगळे पाणी पिऊन आता मस्त पैकी.
पेत्या ना आपण गेलो पेते ते घाबरत्यात अजून.
येते.
ते काय पेत्या ते तीच दुखणी होती ना, नाही ही ती.
ते नाही ठेवायचं.
नाही आताच नक्की आता पाणी पिऊन द्या ते त्यांना. आता 3-4 दिवस आहे ना सलग पिऊ घालायचं पाणी, अजून सकाळ संध्याकाळ असं करायचं.
हे
म्हणजे थोड्या वेळ बाहेर सोडायच्या, दुपारी उन्हाच्या ताण अशा ताणल्या पाहिजे, ते गेलं पाणी प्यायलं पाहिजे, असं करायचं.
थोडा मध्ये.
आता 4-5 दिवस, आता 5-6 दिवसाच कोर्स जवळ भर लागत नाही तवर. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.